नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला ज्या कोणी नवीन मैत्रिणी जोडल्या गेलेल्या आहेत त्या बऱ्याच मैत्रिणींना आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न आहेत, अवेलेबल आहेत, तर ते माहिती नाहीत, त्यांच्यासाठी आज खास व्हिडिओ आणलेला आहे. कारण खूप दिवस झाला, 8 दिवस झालं असतील मी हा व्हिडिओ आणलेला नव्हता. तर ज्या ज्या नवीन मैत्रिणी जोडल्या गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण हा आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न जे आहे ते 28 ते 48 साईजपर्यंत katori blouse, prince tuck, four tucks, boat neck असे विविध प्रकारचे ब्लाऊज पेपर पॅटर्न आहेत. तर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात, खाली स्क्रीनवर दिसत आहे तिथे कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला ऑर्डर कशा पद्धतीने आहे किंवा प्राईस काय आहे, पेपरची क्वालिटी कोणती कोणती आहे, हे सर्व काही तुम्हाला तिथे माहिती मिळून जाणार आहे. तर मी 36 साईजचा कस्टमरचा ब्लाऊज जे आहे ती 36 साईजचा पेपर पॅटर्न काढून तुमच्यासमोर मी कटिंग कशा पद्धतीने करायचे, काय चेंजेस करायचे आहेत ब्लाऊजमध्ये, ती सर्व काही तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करायचा आहे. तर बऱ्याच जणी पाहत आहेत व्हिडिओ, तर खरंच खूप छान वाटत आहे की, आणि तुमचे काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे विचारत आहेत. तर आता मला 1-2 ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की 32 साईजची पेपर कटिंग दाखवा म्हणून, तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि जे काही तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते आणण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त अगदी आपला थोडंसं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. तर एकदा व्यवस्थित असं सामान शिफ्ट केलं की मग आपले डेलीचे कंटिन्यू व्हिडिओ जे आहे ती दुपारी 2 ते 2:30पर्यंत मी व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करणार आहे उद्यापासून, तर नक्की पाहत राहा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. इथे पाहू शकतात हा मी ब्लाऊज पेपर पॅटर्न घेतलेला आहे. तर कुठलाही तुमचा ब्लाऊज असो, कोणताही माप असो, अगदी 5-10 मिनिटात तुम्ही ब्लाऊज कट करू शकतात. या पद्धतीने मी हा सेट घेतलेला आहे, पाहू शकतात. हा 28 ते 48 साईजपर्यंत पूर्ण कटोरी ब्लाऊजचा सेट आहे. तर याच्यामधला मी हा साईज काढून घेतलेला आहे 36. आता 36 साईजचा ब्लाऊज कशा पद्धतीने ओळखायचा ते आपण पाहणार आहेत या ब्लाऊजवरून. हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर कस्टमरच्या ब्लाऊजची मापे जी आहेत ती कशा पद्धतीने घ्यायची आहेत. अगदी 2-3 मापे जरी घेतले तुम्ही तरी पण ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट तुम्ही कट करू शकता. आता इथे पाहू शकता छातीचा चौथा भाग घेतलेला आहे मी, 9 आलेला आहे आणि पूर्ण उंची एक आपल्याला चेक करून घ्यायची आहे. तर याची तयार उंची जी आहे ती चेक करायची आहे.
अशा रीतीने आपण ही तयार उंची जी आहे ती चेक केलेली आहे. आता इथे ही 13 भरत आहे, तर त्यांनी थोडी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायला सांगितलेले आहे. कशा पद्धतीने वाढवायचे आहे ते तुम्हाला इथे सांगणार आहे. आता 9 आहे छातीचा चौथा भाग, तर आपला 36 साईजचा हा पेपर पॅटर्न आहे. त्यानंतर आपल्याला उंची चेक करायची आहे या ब्लाऊज पेपर पॅटर्नची. तर इथं तयार उंची 13 प्लस 1 इंच, तर ज्या महिलांची 13 उंची आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट उंचीचा पेपर पॅटर्न आहे, म्हणजे आपण वाढवूही शकतात. आता खालच्या साईडने आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला खालच्या साईडने कमी जास्त अंतर जे आहे ती कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अर्धा इंच वरती सरकवून घ्यायचं आहे, 14.5 घ्यायचं आहे. अशा रीतीने आपण हे 14.5 घेतलेलं आहे आणि इथून आपल्याला आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुठलाच माप जे आहे ती कुठलं चेंज करायचं नाही, फक्त आपल्याला उंची आणि छातीचा चौथा भाग चेक केल्याच्या नंतर आपल्याला पाठीमागील गळ्याची उंची किती आहे हे चेक करायचं आहे. आता इथे तयार जो हा भाग आहे तो किती इंचाचा आहे तो चेक करायचा. या पद्धतीने पाठीचा पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि इथे फिटिंग जिथे आहे गळा जो लावलेला आहे आपण म्हणजे पायपिंग तिथपर्यंत आपल्याला हा मार्क करायचा आहे. आणि पायपिंगसाठी आपल्याला पाव इंच आणि खालच्या पट्टी जॉईन करण्यासाठी अर्धा किंवा पाव इंच, पाव इंच लागत असेल तर तुम्ही पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे टोटल अर्धा इंच तुम्ही वरती घ्यायचा आहे. तुम्हाला अर्धा इंच शिलाईसाठी लागत असेल तर तुम्हाला इथे 0.75 वर मार्किंग करायचं आहे अशा रीतीने. म्हणजे आपल्याला फिटिंग गळ्याची इथे येणार आहे हा गळा आणि तुम्हाला एक्स्ट्राचा वरच्या मापासाठी आपण इथे घेणार आहे. तर याला आपण हे अशा रीतीने गोल आकार जो आहे तो गळ्याचा देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आपण याला डार्क करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे डार्क माप केलेलं आहे. आता आपण अर्धा इंच पाठीमागलचा पार्ट वाढून घेतलेला आहे, तर आपल्याला हा पुढचाही पार्ट जे आहे ती अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता इथंही आपण अर्धा इंच अशा रीतीने खालच्या साईडने, फक्त आपण बाकीचं कुठंच वाढवणार नाही, फक्त आपण खालच्या साईडने वाढवून घेणार आहे अर्धा इंच. या साईडने अर्धा इंच घेणार आहे तर हे झालेला आहे आपला साईड पीस. म्हणजे आपण कुठलं माप फक्त चेंज केलेलं आहे, इथे फक्त अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता ही राहिलेली आहे आपली क्रॉस पट्टी, कटोरी आणि बाही. आता या ब्लाऊज पीसची डिझाईन जी आहे ती अशी लाइनिंग आहे त्याच्यावर छोट्या छोट्या, तर ह्या लाइनिंग ज्या आहेत ते अशा रीतीने उभ्या आहेत. तर आपल्याला ब्लाऊजची बाही ही आपल्याला उभ्याच साईडने कट करायची आहे. ज्यावेळेस अशा डिझाईन येतात आणि त्यावेळेस आपल्याला बाहीची अशा रीतीने कटिंग करायची असते. इथं एक्स्ट्रा तुम्ही पाहू शकता इकडे थोडं कमी पडत आहे आणि त्या साईडलाही कमी पडत आहे. तर इथे आपण एक्स्ट्राचं नंतर जॉईंट देणार आहे. तर आता इथे पाहू शकतात बाहीची लांबी किती आहे तयार, ती चेक करायची आहे. तर या बाहीची लांबी आहे 7. आता इथे आपल्याला 7 तयार आहे, तर 7 तयार आहेत. आपल्याला साधा ब्लाऊज पीस आहे हा, तर आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 7 मध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं तर 8.5 होणार आहे. आणि या साईडला काट नाही, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. टोटल 8.5ची आपल्याला लांबी घ्यायची आहे. या पद्धतीने इथे मार्क करायचा आहे, पाहू शकता इथे मार्क केलेला आहे आपण 8.5 पासून. अशा रीतीने तुम्ही 8.5चं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकी तुमची लांबी पाहिजे तितका तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे 8.5 जे आहे ते या पद्धतीने असा पॅटर्न मध्य सेंटर जे आहे तिथून मी या पद्धतीने असा आखून घेणार आहे. त्या अगोदर व्यवस्थित असा कमी जास्त अंतर असेल इकडचं पुढचं तर तुम्हाला ते चेक करून घ्यायचं आहे. 2.75 अंतर भरत आहे तर ही आपल्या सर्व साईडने 2.75चंच अंतर भरलं पाहिजे. तर अशा रीतीने आपण हे चेक करणार आहे. आता आपण हा मोंड्याचा जो भाग आहे तो आपण या पद्धतीने असा आखून घेणार आहे. तर हे पहा, अशा रीतीने ही बाही आपली झालेली आहे. आता राहिलेला आहे आपला कटोरी. तर या पद्धतीने आपण कटोरी आपण हे पार्ट सेम ठेवलेले आहे. यालाही आपली उभी लाइनिंग आलेली आहे, यालाही आणि यालाही बाहीलाही. आता आपल्याला क्रॉस पट्टीलाही आणि कटोरीलाही सेम आलं पाहिजे. तर अशा रीतीने आपण इथं काय करणार आहे, डबल क्रॉस पट्टी कट करून घेणार आहे. म्हणजे डबल क्रॉस पट्टी म्हणजे ही झाली आपली सिंगल क्रॉस पट्टी. कशी झालेली आहे आपली ही सिंगल. तर इथून आपला हा जो मध्य आहे याच्या उलट बाजूकडून आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती डबल क्रॉस पट्टी अशा रीतीने कट करून घ्यायची असते. तर शिलाई याला 0.25 इंच आपण कमी घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपण या क्रॉस पट्टे डबल कट करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला अशा रीतीने कटोरी जी आहे ती आपण ठेवून घेतलेली आहे आणि अशा रीतीने आपण कटोरी अर्धा इंच वरती सरकवून घेणार आहे. अगोदर आपण खालच्या साईडने मार्किंग करून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण अर्धा इंच वरती सरकवून घेऊन या पद्धतीने आपण कटोरीचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. म्हणजे आपली कटोरी जॉईन करता वेळेस कमी पडू नये त्यासाठी आपल्याला अशा रीतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता अगदी सोपं काम होणार आहे. आता हे सर्व जे मी आखून घेतलेलं आहे हे पूर्ण मी कट करून घेणार आहे. तर पाहू शकता अशा रीतीने आपली बाहीची कटिंगही झालेली आहे. आता आपण काय करणार आहे की बाहीचा हा भाग जो आहे कमी जास्त असेल तर तो आपल्याला दुरुस्त करून घ्यायचा आहे. अशा रीतीने उगं नॉर्मल आपल्याला हलक्या हाताने आपल्याला सेप आकार जो आहे तो व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे उगं नॉर्मलमध्ये, म्हणजे आपल्याला आकार जो आहे तो एकदम परफेक्ट असा आला पाहिजे. त्यासाठी तर अशा रीतीने मी हे आकार जे आहेत ती देऊन घेतलेले आहेत. इथे थोडंसं आपल्याला अशा रीतीने. तर अगदी तुम्ही 5 मिनिटात कुठलाही ब्लाऊज असो, तर हे राहिलेली जी कपडे आहेत त्याच्यामध्ये मी गळ्याच्या पट्ट्या वगैरे सर्व पट्ट्या काढून घेणार आहे. काजी बटन पट्टी, कमर पट्टी हे सर्व पट्ट्या मी याच्यात काढून घेणार आहे. तर अशा रीतीने तुम्हालाही अशा पद्धतीने परफेक्ट ब्लाऊज कट करायचा असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ब्लाऊज जे आहे, ब्लाऊज पेपर पॅटर्न जे आहे ते तुमच्या घरपोच अगदी मिळणार आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच काही माहिती द्यायची होती, जेणेकरून नवीन मैत्रिणी जोडले असतात त्यांना आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न कशा पद्धतीने ठेवायचा आहे हे समजत नसतं. त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ जो आहे ते आणलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.